मित्रांनो नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या हक्काचे चॅनल निवृत्ती लाईफ is जर्नीवर.
नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र निवृत्ती पाचपोर आज आपल्यासमोर कविता घेऊन आलो आहे, जिद्द शिकण्याची. मित्रांनो, जर जीवनामध्ये आपल्याला ध्येय माहीत असेल आणि त्या ध्येयपूर्तीकडे जाण्याची जिद्द जर आपल्याकडे असेल तर कुठलंही यश आपल्या पायाशी लोळल्याशिवाय राहत नाही आणि यशाच्या कुठल्याही शिखरावर आपण गेल्याशिवाय राहत नाही. यशाच्या शिखरावर जाताना अडचणी मात्र खूप असतात, रस्ता तेवढा कठीणच असतो, पण एकदा का आपण त्या यशाच्या शिखरावर ध्येयपूर्तीसाठी गेलो की त्यानंतर माणसाची प्रत्येक स्वप्न ही आपोआप पूर्ण व्हायला लागतात. आणि अशाच एका स्वप्नपूर्ती झालेल्या व्यक्तीचं म्हणणं काय आहे ते मी माझ्या कवितेत मांडलेलं आहे. कवितेचं शीर्षक आहे जिद्द शिकण्याची. आज सुख माझ्या घरात लोळतंय, आज सुख माझ्या घरात लोळतंय, सोनं पैसाही माझ्या हातात खेळतोय, मला मिळालं आहे ते सर्व काही ज्याची मी कधी अपेक्षाही केली नाही. आज आहे मी यशाच्या शिखरावर, आज आहे मी यशाच्या शिखरावर, पण अजूनही मेहनत करणे मी सोडली नाही. होती माझ्याही समोर खूप आव्हानं, पण मी जिद्द कधी मोडली नाही. जिद्द होती माझी खूप शिकण्याची, अहो जिद्द होती माझी खूप शिकण्याची, त्यात भीतीही होती मला वाट चुकण्याची, पण माझे आईवडील नेहमीच माझ्यासोबत होते आणि त्यांनाच चिंता होती माझ्या स्वप्नांची. कधी होते माझ्यावरही गरिबीचे संकट, अहो कधी होते माझ्यावरही गरिबीचे संकट, पण शिक्षणाला गरजही होती पैशाची. माझ्या आईबापानेही जीवापाड मेहनत केली आणि मीही सीमापार केली शिक्षणाची. आज माझी एक वेगळी ओळख आहे, आज माझी एक वेगळी ओळख आहे. मीही आज आईबापाची स्वप्न पूर्ण केली, पण हे सारंच होतं एकदम कठीण, पण मीही हार कधी स्वीकार नाही केली. शेवटी माझ्या शिक्षणानेच माझी जीत झाली, शेवटी माझ्या शिक्षणानेच माझी जीत झाली. आज सुख माझ्या घरात लोळतंय, आज सुख माझ्या घरात लोळतंय, सोनं पैसाही माझ्या हातात खेळतोय, मला मिळालं आहे ते सर्व काही ज्याची मी कधी कल्पनाही केली नाही, ज्याची मी कधी कल्पनाही केली नाही. धन्यवाद मित्रांनो. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करा. आणि आता जी तरुण पिढी जी आहे, जी शिक्षण क्षेत्रामध्ये पुढे जात आहे, त्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि असेच आपण जिद्द मेहनतीने आणि चिकाटीने मेहनत घ्या आणि तुम्हाला तुमच्या यशापर्यंत जाण्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.